नमस्कार, मी बाळासाहेब कोलार, वाईतील एक चित्रकार. अविरत चित्रकलेची सेवा सेवानिवृत्तीनंतर मी चालू ठेवलेली आहे. यावर्षी दरवर्षीप्रमाणे वसंत व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. ही व्याख्यानमाला टिळक ग्रंथालय तर्फे दरवर्षी आयोजित केली जाते. यावर्षी टिळक ग्रंथालय आणि मी माझी चित्रकला कला यांच्या संयुक्त विद्यमाने चित्रकला प्रदर्शन आम्ही आयोजित केलेलं आहे की वाईकरांना त्याचा लाभ व्हावा हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आणि माझी अशी विनंती आहे की हे चित्रकला प्रदर्शन ग्रंथालयाच्या तळावर असणाऱ्या हॉलमध्ये आयोजित केलेलं आहे. चित्रकलेचं वैशिष्ट्य असं आहे की सर्व माध्यमं याच्यामध्ये वापरली गेलेली आहेत. उदाहरणार्थ जलरंग म्हणजे ज्याला आपण वॉटर कलर म्हणतो त्याचा याच्यामध्ये आविर्भाव आहे, अंतर्भाव आहे. Water colour, acrylic colours, oil colours, pastel colours, pencil shading अशी विविध माध्यमातून ही चित्रकला मी साकारलेली आहे. आणि अपेक्षा अशी आहे की संबंध वाईकरांना याचा लाभ व्हावा. शक्यतो वाईमध्ये अशा प्रकारचे प्रदर्शन होत नाहीत आणि ते गेल्या वर्षीपासून हे सुरू केलेलं आहे आणि यावर्षी माझं हे प्रदर्शन सर्वांनी पाहावं आणि त्याचा लाभ घ्यावा. शक्यतो पालकांनी मुलांना घेऊन यावं, कारण उच्च दर्जाची चित्रकला काय असते हे यातूनच कळते आणि म्हणूनच सर्वांनी याचा लाभ घ्यावा. आणि सध्या हे एकवीस तारखेपर्यंत, एकवीस मे पर्यंत सकाळी दहा ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत अविरत चालू आहे आणि हे विनामूल्य आहे. इथं कोणताही कोणत्याही प्रकारची फी नाही. सर्वांनी याचा लाभ घ्यावा ही अपेक्षा आहे. धन्यवाद.
बाळासाहेब कोलारांना मी पहिल्यापासून ओळखतो, पण त्यांची चित्रकला अतिशय सुंदर आहे आणि आत्ताचं प्रदर्शन म्हणजे चित्र प्रतिम आहे.
आजचं चित्रप्रदर्शन म्हणजे अद्भुताच्या जगतातली एक फेरीच होती. खरं तर माझा जन्म वाईचा, पण कोलार सरांनी फार वेगळ्या अँगलनं वाईचं दर्शन आज आम्हाला घडवलं. ज्या पद्धतीत सरांची चित्र आहेत ती स्वयंच इतकी बोलकी आहेत की आपण त्यात धुंद होऊन जातो. निसर्गचित्र आहेतच, वाईचे घाट आहेत, मंदिर आहेत, चर्च, या सेंट थॉमस स्कूलला आम्ही शिकलो, तिथल्या चर्चचं चित्र पाहताना पुन्हा एकदा आठवणींच्या गल्लीत फेरी मारल्याची अनुभूती आली. सरांची सगळीच चित्र खूप सुंदर आहेत आणि सरांमुळं एक खूप चांगला अनुभव आज आम्हाला मिळाला.
प्रदर्शन सरांनी जे भरवलं आहे ते खूपच सुंदर आहे.
सरांची सिलेक्टिव्ह चित्र आपल्याला पाहायला मिळतात, मग ती व्यक्ती व्यक्तिचित्र असतील, निसर्गचित्र असतील. आणि सरांचा हायस्कूलपासून चित्रावरचं प्रेम त्यांनी निवृत्त झाल्यावर सुद्धा कमी केलेलं नाही. सरांचं चित्र चित्र पाहिल्यावर सुद्धा हे कोलार सरांचं चित्र असं ओळखू येतं. त्यातले छटा सांगतात हे चित्र कोलार सरांचं आहे. आणि लोकमान्य टिळक स्मारक संस्थेने दोन प्रदर्शनं चित्रांची भरवली, त्यात हे आगळं वेगळं प्रदर्शन आहे. त्याचा वाईकरांनी सर्वांनी लाभ घ्यावा.
आज या ठिकाणी जे प्रदर्शन भरवले आहे कोलार सरांनी, अतिशय सुंदर चित्र आहेत आणि माझं सर्व वाईकरांना आवाहन आहे की प्रत्येकाने येऊन हे प्रदर्शन पाहावं. त्यातून तुम्हाला खूप छान प्रेरणा मिळेल आणि अतिशय सुंदर अशी चित्र पाहायला मिळतील. त्याच्यामध्ये लँडस्केप आहेत, व्यक्तिचित्र आहेत, प्रसंगचित्र आहेत. तर सर्वांनी या प्रदर्शनाचा पाहण्याचा लाभ घ्यावा.
टिळक ग्रंथालयामध्ये खूप कोलार सरांचे खूप छान छान चित्र आहेत, वेगवेगळे विषय आहेत त्याच्यावर खूप छान चित्र आहेत. तर सगळ्यांनी अवश्य एकदा येऊन भेट द्यावी.
आदरणीय श्री कोलार सर हे आपल्या वाई तालुक्यातील एक नामवंत चित्रकार आणि माजी चित्रकला शिक्षक म्हणून कार्यरत आहेत. त्यांनी चित्रकला प्रदर्शन भरवले आहे. या चित्रकला प्रदर्शनाचा आपण सर्वांनी लाभ घ्या. इथं त्यांनी काढलेले चित्र म्हणजे वाई तालुक्यातील प्रेक्षणीय ठिकाणं, घाट, मंदिरांचा परिसर अशी खूप छान उल्लेखनीय अशी चित्र काढलेले आहेत. तसेच निसर्ग चित्र सुद्धा खूप सुंदर आहेत आणि व्यक्तिचित्रही त्यांनी चांगले काढलेले आहेत. त्या सर्व चित्रांचा तुम्ही लाभ घ्या.
मी इथं प्रदर्शन बघायला आली. इथे खूप छान चित्रे आहेत आणि मला ही सगळी चित्रे खूप आवडली.
टिळक ग्रंथालयात तेरा तारखेपासून एकवीस तारखेपर्यंत कोलार सरांचे चित्र चित्र प्रदर्शन लागलेलं आहे. नैसर्गिक चित्र आहे, त्याच्यावर लँडस्केप त्याला म्हणतात आणि त्यांचे काही पोर्ट्रेट पण ते आहेत. मी स्वतः हे प्रदर्शन पाहिलेलं आहे आणि वाईकरांनी सगळ्यांनी हे पाहावं अशी माझी विनंती सगळ्यांना, कारण चित्र फार सुंदर आहे, सगळ्यांना म्हणजे लहान मुलांना बरंचसं अप्रिसिएशन मिळेल.
आता चित्रांचं प्रदर्शन बघितलं, खूप छान चित्र आहे. मुद्दाम सांगण्यासारख्या गोष्टी म्हणजे माझ्या लहानपणी ज्या गोष्टी मी बघितल्या आहेत त्या त्यातली काही चित्र मला आता इथे बघायला मिळाली. म्हणजे आता त्याचं रूप कदाचित बदललं असेल, पण या चित्रांमधनं त्या जुन्या गोष्टी आठवणी येऊ शकेल.
आपल्या इथे वसंत व्याख्यान मालेच्या निमित्तानं आपले प्रतिथयश चित्रकला शिक्षक कोलार सर यांचं चित्रांचं प्रदर्शन इथे वाईमध्ये लागलेलं आहे. एकवीस मे पर्यंत हे प्रदर्शन चालू आहे. मोफत असं प्रदर्शन आहे. वाईतील मंदिर असतील किंवा वाईच्या आसपासचा निसर्ग असेल, त्याचा अद्भुत दृश्य इथे सगळ्या या चित्रांच्या माध्यमातून सरांनी उभं केलेलं आहे. माझी आपणा सर्वांना विनंती आहे की तुम्ही सर्वांनी येऊन या कलेचा आनंद घ्या आणि खूप छान असं प्रदर्शन आहे, तुम्हाला सर्वांना आवडेल. तर नक्की आपल्या सर्व कुटुंबियांसोबत या प्रदर्शनाचा आपण लाभ घ्या.
कोलार सरांनी जे चित्रकलेचं प्रदर्शन बनवलंय ते खूपच सुंदर आहे. त्यांनी जे वेगवेगळे चित्र काढलेत, ते बघूनच खूप सुंदर वाटतंय.
ते वाई हायस्कूलला कला शिक्षक म्हणून चांगले प्रसिद्ध होते. ते बोलकी चित्र काढण्यात प्रसिद्ध आहेत. माणसाचे हुबेहूब चित्र काढणार. ते तुम्हाला एक उदाहरण दिसते पाठीमागं, कसं चित्र काढले मस्तपैकी ते.
चित्रकलेमध्ये उत्तम व्यासंग असणारे अश्विन कोलार सर यांची चित्रकला संपूर्ण प्रदर्शनाच्या माध्यमातून लोकांसमोर आलेली आहे. फार चांगलं प्रदर्शन या ठिकाणी उभं केलेलं आहे आणि त्यांची कला फार राज्यापर्यंत सगळे विद्यार्थी विद्यार्थी केलेले आहेत. हे चांगले कला प्रदर्शन पाहण्यायोग त्यांच्या निमित्ताने आज आलेलं आहे.
कोलार सरांच्या बद्दल हे चित्र प्रदर्शन लोकमान्य टिळक ग्रंथालय वाई येथे भरवण्यात आलेलं आहे. हे मोफत आहे. हे सर्वांनी पाहण्यासारखे आहे. दक्षिण काशी वाई हे संपूर्ण त्यांनी प्रदर्शित चित्रामध्ये केलेलं आहे.
चित्रकला म्हणजे एक नंबर आहे. म्हणजे आपलं म्हणजे कसं आहे की त्यांचं चित्रकलेचं फार आपल्या बँगलोरपर्यंत त्यांचं हे गेलेलं आहे. खूप सुंदर आहे. त्यांचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. त्यांना मी पहिल्यांदा म्हणजे खूप खूप धन्यवाद देतो.